डॉ.संपदा मुंडे यांना न्याय मिळवण्यासाठी आज परळीकर पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरलेले आहेत आणि प्रत्येकाची एकच भावना आहे की डॉ.संपदा मुंडे यांना न्याय मिळावा. आपल्यासोबत या ठिकाणी संवाद साधण्यासाठी संपदाताई मुंडे यांच्या मावशी देखील आहेत. मावशी, काय सांगायचं आहे? आताच नुकताच या ठिकाणी मोर्चा संपन्न झालेला आहे, काय सांगायचे?
आम्ही तोंडानं सांगण्यापेक्षा की मोर्चामध्ये तुम्ही बघितल्याच गेलं आहे की सगळ्यांनीच न्याय पाहिजे, पण घरामध्ये बसून पाहिजे. घरामध्ये बसून न्याय भेटणार नाही. जेवढेही आमच्या संघ माणसं आले होते तेवढ्यांनीच रस्त्यावर उतरायचं असं ठरलेलं नव्हतं. कारण ज्याला कळकळ वाटते की खरंच गडे हे अन्यायाच्या विरुद्ध न्याय मागावंच लागन, तेच लोक आज रोडवर उतरले गेलेत आणि बाकीचे फक्त बघायची भूमिका करायलेत. प्रत्येकाला एक न्याय मागण्याचा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. ते हक्क आणि त्यांचं पुस्तक ह्या लाचखोर सरकारनं कुठं ठेवलं आहे ते त्यालाच माहिती नाही. खुर्चीच्या खाली ठेवलं आहे का खुर्चीच्या बाजूला ठेवलं आहे, पण त्याला एका दिवशी अशी जाणीव करून द्यावं लागेल सामान्य माणसानं की ह्या पुस्तकाशिवाय बाजूचं काहीच होऊ शकत नाही. आणि तुम्ही 4 दिवस राज्य भोगताल, 4 दिवस सामान्य माणसाला त्रास देताल, पण वागाय हो ज्या दिवशी तुमचा शेर भरण ना त्या दिवशी तुम्हाला एक बाई, एक बीड जिल्ह्यातली असो, कुठल्याही जिल्ह्यातली असो, तुम्ही बीड जिल्ह्यातल्या लोकांवर अन्याय केला हे आम्हाला बी माहिती.
डॉ.संपदा मुंडे ह्या बीडच्या होत्या म्हणून त्यांना हिनवलं गेलं, त्यांना खूप त्रास दिला आणि शेवटी या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी आत्महत्या की हत्या आणखी स्पष्ट झाली नाही, पण या ठिकाणी आपला आरोप आहे की हे हत्याच आहे.
हो ना, हत्याच आहे आरोप आहे, म्हणजे स्वतः सुषमा अंधारे सांगतात ना हत्याच आहे म्हणून. कारण आजच्या सामान्य माणसाला जर शेतावर फाशी घेतली तर त्याचं घरातलं नातेवाईक आल्याशिवाय ते खाली उतरीत नाहीत. मग संपदा स्वतः डॉक्टर असून शिनी तिची बॉडी खाली का उतरली ह्या फडणवीस सरकारला कळत नाही का? ह्या लाचखोर माय घालायला कळत नाही का की बाबा त्याचं रक्ताचं नातलं घाल्याशिवाय तिची बॉडी कशी खाली उतराई? आणि त्या बॉडीचा साधा व्हिडिओ सुद्धा बनेल नाही. आणि ते चाकणकर आणि ती गोऱ्या कोण मादरचोद आहे भाड्या, तुला अक्कल असाय पाहिजे. तू तुझी बायको पोरगी देऊन शिनी आमदारापाशी खासदारापाशी बसत असशील, पण सामान्य घरातल्या जर मुलीवर न्याय जर असा अन्याय जर करीत असशील तर तुझ्या एकदा पोरीला आणि बायकोला विचारून बघ की बाबा तुम्हाला बाहेर जाताय, जर कोणी म्हणलं तू ह्याची रकी लायसन त्याची रकी तर तुला लय बरं वाटेल का? हे म्हणून शिनी माझं बोलणं संपते.
काय मागणी असेल, प्रमुख मागणी?
माझी मागणी फक्त आरोपींना, आरोपी कुणी बी असू, फक्त आरोपी कुणी बी असू त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि झालीच पाहिजे, हीच माझी मुख्यमंत्र्याला आव्हान आहे.
फाशीची शिक्षा आरोप्याला झालीच पाहिजे. हे आमची पूर्ण समाज मावशी, मी मामा आहे तिचा, मी बोलतो की त्या आरोप्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
हीच प्रमुख मागणी आहे.
हो,
तेच मागणी आमची, फाशी शिक्षा झाली पाहिजे.